Hi guys, welcome to my channel मामी भाची व्लॉग. तर आज व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं बघायला मिळेल. बघू शकता, टिपिकल खेडं असं पूर्ण आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल. छान बैलाची जोडी वगैरे आहे इथे. तर मी आली होती माझ्या नंदेच्या गावाला. दरवर्षी इथे चंपाषष्ठीच्या मुहूर्तावर यात्रा भरत असते, तर आवर्जून आम्ही या यात्रेला येतो. मुलांना सुट्ट्या असो वा नसो, तरी मी आवर्जून वेळ काढून इथे येत असते. खूप छान वाटतं. तर हा इथे जो पेंडॉल तुम्हाला दिसत आहे, तर इथे छान प्रबोधनात्मक कार्यक्रम वगैरे होतात. 7 दिवसाचा इथे सप्ताह बसतो. छान सप्ताहामध्ये छान सुंदर असे कार्यक्रम होतात. तर दरवर्षी इथे मी येते. तर हा आहे यात्रेचा पहिला दिवस. आता आम्ही मंदिरामध्ये एंटर केलेला आहे. हे आहे शंभुभारती महाराजाचं मंदिर. बरेच पुरातन असे मंदिर आहे हे, पण आता त्यानंतर बरेच याच्यामध्ये सुधारणा अशी झाली. गावातील लोकांनी छान असं याला सुंदर डेकोरेट वगैरे केलं. या 7 दिवसाच्या याच्यामध्ये इथे छान खूप प्रसन्न वाटतं गावामधलं वातावरण. तर आता इथे त्याच्याच मागे समाधीच्या बाजूलाच इथे मागच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीची छान अशी मूर्त आहे. तर त्या मूर्ताची आता आम्ही पूजा करणार होतो. त्यानंतर मग शंभुभारती महाराजाच्या समाधीची इथे पूजा करणार होतो. तर छान अशी आता इथे पूजा वगैरे करून घेतलेली आहे. माझ्या ननंदबाई आहे या, त्या पूजा करून घेणार होत्या. त्यानंतर मी सुद्धा पूजा करून घेतली. छान रुक्मिणी मातेची ओटी वगैरे आम्ही इथे भरून घेतलेली होती. त्यानंतर आरती वगैरे केलेली होती. आवर्जून वेळात वेळ काढून मी इथे येते. खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतं. बऱ्याच मुलीसुद्धा इथे माहेरवाशिणी असतात, त्यासुद्धा इकडे येतात. तर आजूबाजूलासुद्धा छान छोट्या मोठ्या अशा मूर्त्या होत्या संगमरवरच्या. छान असं प्रशस्त असं मंदिर आहे मोठं. त्यानंतर इथे मोठा काला वगैरे होतो. हा आहे यात्रेचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी इथे छान मंदिरात पूजा वगैरे केल्या जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्या गावातील दिंड्या वगैरे इथे येतात आणि छान त्यांची पालखीच्या मागोमाग दिंडी वगैरे निघते. खूप ते सुद्धा कार्यक्रम छान होतात. तर तो व्हिडिओ मी उद्या शेअर करेल, बराच मोठा होईल म्हणून मग तो आज यामध्ये शेअर केलेला नाही आहे. तर आता इथे बघू शकता, छान मोठा गंजामध्ये काला केलेला आहे. खूप सुंदर टेस्टी असा काला लागतो. तर इथे आजोबा बसलेले होते काला वाटण्यासाठी. हवा तेवढा ते काला देत होते, ज्यांना लागेल तेवढा. खूप सुंदर काला टेस्टी होता. तर ही आहे शंभुभारती महाराजांची समाधी. आता याचीसुद्धा आम्ही पूजा करून घेतलेली होती. बघा, इथे नारळाची त्रास वगैरे तोरण वगैरे बांधलेलं आहे. आपल्या मनातील इच्छा वगैरे जर पूर्ण झाली, कोणी कबूल वगैरे केलेलं असतं, तर इथे बरेच जण नारळाचं तोरण वगैरे बांधतात. याआधी मी सुद्धा बांधलेलं होतं एकदा. तर छान अशी इथे पूजा करून घेतलेली होती, आरती वगैरे केली. खूप सुंदर असं वाटत होतं. त्यामुळे आवर्जून मी यात्रेसाठी येते. नंतर बाहेर आम्ही इथे निघालो होतो. बघू शकता, नारळ किती फोडलेले आहेत लोकांनी. छान प्रसाद वगैरे करण्यासाठी इथे चाराशी नारळसुद्धा फोडलेलं होतं. त्यानंतर इथूनच जी पालखी आहे ती सुरुवातीला गावातून फिरून नदीवर जाते. यांच्या गावामध्ये खूप छान अशी नदी आहे. सगळ्या रोडवर जिकडे तिकडे बघू शकता, छान रांगोळ्या इथे काढलेल्या होत्या. पूर्ण रोडवर सगळीकडे रांगोळ्या काढून आहेत. तर हा जो रस्ता आहे तो सरळ नदीकडे जातो.
नदीवर आता ही पालखी गेलेली आहे, त्याच्याच पालखीच्याच मागोमाग आम्ही इथे गेलेलो होतो. छान नदीवर आता आम्ही आलेलो होतो. इथे दहीहंडीचा छान असा कार्यक्रम होतो. दहीहंडी वगैरे झाल्यानंतर इथूनच पालखी सरळ मंदिरामध्ये जाते. त्यानंतर तिथेसुद्धा भजना पूजनाचा कार्यक्रम होतो. तर एकदम प्रसन्न असं गावामधलं वातावरण झालेलं होतं. तर बघा आता इथून दहीहंडी वगैरे इथे झालेली आहे. आता इथून सरळ हे मंडळी जे आहेत हेच पालखी घेऊन मंदिरामध्ये जातात. त्यानंतर मागोमाग सगळेच गावातील गावकरी आहे जे त्यांच्यासोबत येतात. आता बघा इथे ही पालखी गावामध्ये इथे मंदिरामध्ये आलेली आहे. त्यानंतर इथे ज्यांनी पालखी वगैरे धरलेली होती त्यांचे पाय वगैरे धुण्यात येतात. त्यानंतर छान जे गावातील प्रशस्त मंडळी आहेत किंवा ते बाजूला होऊन सगळे मग इथे छान भजनपूजन करतात. खूप सुंदर इथे वाटत होतं. बघा सगळेजण भजनासाठी इथे उभे झालेले आहेत. सगळे आपापल्या हाताने ताल धरणं इथे सगळ्यांचं सुरू होता. आम्ही पण थोडा वेळ इथे थांबलेलो होतो. त्यानंतर मुलांची यात्रेमध्ये जाण्यासाठी बऱ्याच वेळची घाई सुरू होती. इथे बऱ्यापैकी यात्रासुद्धा भरते, छोटे छोटे दुकानं वगैरे इथे लागतात. त्यानंतर मुलांना घेऊन आम्ही यात्रेमध्ये गेलेलो होतो. तर बघा इथे छोटा मोठा इथे सेल लागलेला होता. तर आता काय घ्यावं आणि काय नाही सुचत नव्हतं, कारण अशा बऱ्याचशा वस्तू ज्या इथे होत्या ज्या आपल्या घरी ऑलरेडी असतात, त्यामुळे डबल असं काहीतरी वेस्ट करून घेणं हे काही मला पटलं नाही. जे आवश्यक वाटलं ते मी घेतलेलं होतं. तर यासोबत ज्या होत्या आमच्या त्या होत्या माझ्या नंदेच्या मामसासूबाई, त्यासुद्धा दरवर्षी येतात. इथे बघा पाण्याचं दुकान लागलेलं आहे. तर जेवणानंतर छान असं पान खाण्याची मजा काहीतरी वेगळी असते थंडीच्या दिवसामध्ये. इथे नदी असल्यामुळे यांच्या गावात थंडी खूप जास्त प्रमाणात लागते. छान मिकी माऊसचे वगैरे इथे दुकानं होते. खूप छान खेळणे वगैरे इथे लागलेले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे 5 रुपयाचा सेल लागलेला होता, तो मला खूप आवडला, कारण खूप आवडीच्या वस्तू इथे होत्या. अशा बघा बांगड्या वगैरे छान होत्या. त्यानंतर बघत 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 आम्हाला बराच वेळ असा होऊन गेला. यात्रा एकदम छोटीशी असते, खूप काही जास्त मोठी नसते, पण बघायला मजा येते, मुलांनाही खूप आनंद वाटतो. आणि स्पेशली आम्ही इथल्या दरवर्षी कच्चा चिवडा खात असतो, फिंगर वगैरे खात असतो. दरवर्षी यात्रेचं आमचं हे ठरलेलं आहे. त्यानंतर मुलांचं हट्ट म्हणून आम्ही इथे मंचुरियन खायला घेतले होते. काहीतरी 30 रुपये हाफ प्लेट असे मग इथे मंचुरियन होते, ते सगळे आम्ही खायला घेतले. ननंदबाई वगैरे बसलेल्या होत्या, मीसुद्धा खाल्ले. टेस्ट वगैरे खूप छान होती. तर त्यानंतर आम्हाला शोधत शोधत 5 रुपयाचा सेल सापडला. त्या सेलमध्ये बऱ्यापैकी सगळी आम्ही खरेदी इथे यात्रेतली करून घेतलेली होती. मुलंही कंटाळून गेले होते की किती वेळ तुम्ही आता आम्हाला इथे थांबवणार आहे. तर अशा पद्धतीने छान असा आम्ही इथे एन्जॉय केला दिवस. उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचा दिवस असाचं काय काय असते ते तुम्हाला सांगेल आणि दाखवीन. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.